आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
का नाही?
नाही राहत नाही.
घेतल्याशिवाय
देत कसा नाही? बोला ना, बाकीचं बोला.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
घेतलं नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
घेतलं नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
येळकोट.
आम्हाला आतापर्यंत एसटी आरक्षणामध्ये जे राजघराणे हे Maharashtra चे पवार, चव्हाण घराणं, टोपे घराणं, या घराण्यानं आम्हाला एसटी आरक्षणामध्ये त्यांचे हेतू पुरस्कार जाऊन दिलं नाही. त्याचं कारण असं होतं की त्यांना वाटत होतं धनगर समाज जर एसटी आरक्षणामध्ये गेला तर आपले 50 विधानसभा मतदारसंघ आणि 10-11 लोकसभा मतदारसंघ जातील आणि आमची सत्ता ही धनगराच्या ताब्यात जाईल. त्यामुळेच आम्हाला एसटी मध्ये ह्या राजकीय घराण्याने येऊ दिलं नाही. आमची मागणी फक्त एसटी प्रवर्गामध्ये धनगर समाजाला समाविष्ट करून घेण्याची मागणी आहे आणि दीपक भाऊने जर आम्हाला जे अल्टिमेटम दिलं ते आम्ही Maharashtra मध्ये उद्रेक करू येणाऱ्या काळामध्ये. माझं सुरेश काशीनाथ हाके.